अर्धापूर तालुक्यातील येळेगाव बारसगाव पाटीवर मॅजिकचा आणि ॲटोचा अपघात झालेला आहे. या ठिकाणी दोन जण दोन जण जखमी आहेत. या ठिकाणी वसमत फाट्यावरचे पोलीस कर्मचारी, बारड येथील ब- पोलीस कर्मचारी आपण पाहू शकता मदतीला धावून आलेले आहेत. ही मॅजिक आणि ॲटोचा समोरासमोर धडक झाल्यामुळं दोघंजण गंभीर जखमी आहेत. हे पाहू शकता, या ठिकाणी ॲटो पूर्णतः पलटी झालेला आहे. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही. बारड महामार्ग पोलीस चौकीची ॲम्ब्युलन्स या ठिकाणी आलेली आहे. कर्मचारी मदतीला धावून आलेले आहेत. दुसऱ्या एका ॲम्ब्युलन्समध्ये अपघातग्रस्त यांना हलवण्यात आलेलं आहे. हे भाऊराव चव्हाण सहकारी साखर कारखान्याकडं जाणारा हा मुख्य रस्ता आहे. या ठिकाणीच हा अपघात झालेला आहे, आपण पाहू शकता. या ठिकाणी बरेच तरुण मित्र मदतीला धावून आलेले आहेत. येळेगाव येथील, बारसगाव येथील.
बारड महामार्गाचे पोलीस कर्मचारी आहेत. आम्ही बा बारड महामार्गाचे पोलीस कर्मचारी आहेत. अपघाताबाबत माहिती आम्हाला मिळताच आम्ही तात्काळ या ठिकाणी येऊन पोहोचलो आहेत. इथं हे पाहू शकता, या गाडीचा आणि ह्या ऑटोचा आताच अपघात झालेला आहे. या अपघातामध्ये दोन गंभीर आहेत आणि त्या जखमीला आम्ही आताच अ, अ, भोकरफाटा येथील ॲम्ब्युलन्स जे आहे नरेंद्र महाराज स्वामी यांच्या गाडीमध्ये आताच टाकून इथून उपचार कामी त्यांना तात्काळ हलवण्यात आलेलं आहे.
अ, नांदेडला नेले का म, अर्धापूरला?
नाही, सध्या त्यांनी अर्धापूर इथे दाखवून जर गंभीर असतील तर पुढे नेतो म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. आणि वाहनं रोडच्या बाजूला घेऊन वाहतूक सुरळीत करण्यात आली.
धन्यवाद. आपण पाहिलं की या ठिकाणी बारड महामार्ग पोलीस चौकीचे कर्मचारी या ठिकाणी यांनी हे जे अपघात झालेला आहे या ठिकाणी जे वाहनं होते रस्त्यावरती हे अ, बाजूला केलेले आहेत आणि नरेंद्र चार्य महाराज यांनी यांच्या जी ॲम्ब्युलन्स आहे त्या ॲम्ब्युलन्समध्ये रुग्णांना हलवण्यात आलेलं आहे. खरंच जेवढं कौतुक करावं तेवढं कमी महामार्ग पोलीस चौकी आणि नरेंद्राचार्य महाराज यांच्या ॲम्ब्युलन्सचे.